निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, मानसिक आरोग्य आणि तुमची मानसिकता का आणि किती महत्त्वाची असते हे आज आपण पाहूया. कारण शरीराची जशी आपण काळजी घेतो त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे मनाची, मानसिकतेची काळजी घेतली पाहिजे. कारण मन हा राजा आहे शरीराचा. ब्रेन, बुद्धी ज्याला म्हणतो आपण, ही राजा आहे आणि ती कशा प्रकारे आदेश देईल शरीराला त्याप्रमाणे शरीर वागत असतं. कारण या मानसिकतेवर काय अवलंबून आहे? तुमचं तुम्ही कसा विचार करता हे अवलंबून आहे. आता तुम्ही कसा विचार करता हे कशावर, जर याच्यावर अवलंबून असेल, जर चांगली मानसिकता असेल तर तुम्ही चांगला विचार करणार आणि जसा विचार करता त्याप्रमाणे तुम्ही वागणार, त्याप्रमाणे तुम्ही बनणार, घडणार. जे काय आयुष्यात व्हायचं आहे तुमचे विचार कसे आहेत त्याप्रमाणे ते होणार. म्हणून तुम्ही विचार कसा करता हे तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. तसंच तुम्ही कसं वागता हे सुद्धा तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. तुम्ही इतरांशी वागायचे, स्वतःशी वागायचे, घरच्यांशी वागायचे, बाहेरच्यांशी वागायचे, हे तुमची मानसिकता कशी आहे, तुमचं मानसिक आरोग्य कसं आहे. जर एकदम निरोगी मानसिकता असेल तर तुमचं सगळ्यांशी चांगल्या प्रकारे जमेल. तुम्ही कुणाचीही तक्रार नाही करणार, कुणाचे दोष नाही पाहणार, तुम्ही कुणाच्या चुका नाही काढणार तुम्ही. म्हणजे इतरांशी वागायचं जे असतं तो जो प्रश्न आहे हा तुमच्या मानसिकतेवर जास्त अवलंबून आहे. तसंच नातेसंबंध जे असतात, ज्याला आपण कम्युनिकेशन्स म्हणतो, सगळ्याशी आपले संबंध, हे जे नातेसंबंध आहेत हे जर स्ट्रॉंग व्हायचे असतील तर ते आधी तुमच्यापासून सुरुवात होतं. तुम्ही काय, त्यानं मला काय केलं किंवा ह्यानं माझ्याकडे आला का, मीच का जाऊ त्याच्याकडे, असं नाही. तुम्हाला आधी वाटलं पाहिजे की आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. हे कुणाला वाटू शकतं? ज्याची मानसिकता चांगली आहे आणि ज्याचं मानसिक आरोग्य चांगलं आहे. कारण तो कुणाचे दोष नाही पाहणार, कुणाच्या चुका नाही शोधणार किंवा त्या लक्षात नाही ठेवणार. मागचा राग, हेवा दावा, मद, मोह, मत्सर, लोभ हे जे सगळं म्हणतो हे चांगल्या मानसिकतेच्या माणसाच्या मनामध्ये नाही राहणार. मग तो काय करणार, चांगल्या प्र प्रकारे जेवढं वागता येईल तेवढं वागायचा त्यानं प्रयत्न केला तर सगळे संबंध काय होत असतं की एखाद्या व्यक्तीकडं तुम्ही एकदा गेलात, दोनदा गेलात, तुम्हाला कळतं कसं आहे, म्हणजे सगळे शंभर टक्के तुमच्याप्रमाणे वागतील असं होणार नाही. तुम्हाला अपेक्षा आहे त्याप्रमाणे पण करणार नाही. तर तुम्हाला कसं ठरवता येतं नंतर की कुठले संबंध हे कमी करायचे, कुठले संबंध आहे तेवढेच ठेवायचे आणि कुठले संबंध वाढवायचे. ज्या जसा रिस्पॉन्स, जशी प्रतिक्रिया, जसा प्रतिसाद त्याप्रमाणे आपल्याला वागायचं कधी कळेल? जर तुम्ही चांगल्या मानसिकतेनं आधी सुरुवात केली तर कळेल. सुरुवात न करता नुसतं घरात बसून नाही काय करणार. म्हणून कसं वागता हे सुद्धा त्याच्यावर तुम्ही अवलंबून आहे आणि तुम्हाला कसं वाटतं आज समजा सकाळी उठलात, तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं, तर तेव्हा काय झालं? तुमची मानसिकता चांगली आहे, मानसिक आरोग्य तुमचं चांगलं आहे, एकदम सगळं आनंदी वाटू लागले, बाहेर पाहिलं तरी सगळं वातावरण छान वाटू लागले. ते कसंही असू द्या, ते ऊन पडलेलं असू द्या, ढग असलेले असू द्या, पाऊस चालू असू द्या, थंडी असू द्या, उन्हाळा, काहीही असू द्या, बाहेरचे हे घटक तुमची मानसिकता खराब करू शकणार नाहीत. तेव्हा जर तुमची मानसिकता चांगली असेल, मानसिक आरोग्य चांगलं असेल तर. आणि हे जर चांगलं नसेल तर तुम्ही सगळ्याला दोष देणार, आभाळाला सुद्धा दोष देणार, काय ढग आहेत, काय वातावरण आहे, सूर्य चार दिवस झालं ऊन नाही. तुमच्या एकट्या करताय का ते? अजिबात नाही. अहो सगळ्या जगाकरता जे आहे, सगळ्या समाजा, सगळ्या लोकांकरता जे आहे, आणि ते तुमच्या हातात काही नाही. सगळ्याकरता आहे हे नुसतं एकच फॅक्टर नाही, कारण ते तुमच्या हातात नाही ना, कोणाच्याच हातात नाही. आणि जे हातात नसतं ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. तुमच्यात बदलायची हिंमत आहे का ते? तर बदलून टाका कुठलीही गोष्ट. आणि जिथं बदलायची हिंमत नसेल तर ते सरळ ॲक्सेप्ट करा. मग हे ॲक्सेप्ट कोण करत असतं? आपली चूक असेल, काही असेल, हे ॲक्सेप्ट करायला मन मोठं जे लागत असतं, हे चांगली मानसिकता आणि चांगलं मानसिक आरोग्य असलं पाहिजे, तेव्हाच ते ॲक्सेप्ट करेल. म्हणून तुम्हाला कसं वाटतं हे सुद्धा तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. तुमची मानसिकता चांगली असेल तुम्हाला चांगलं वाटणार, तुम्ही सगळ्याशी चांगलं वागणार. काही चांगली कामं करायची आहेत, काही चांगलं शिकायचं आहे, काही नवीन गोष्टी करायच्यात, नवीन गोष्टी शिकायच्यात, नवीन कशात तरी आपल्याला नंतर एंट्री घ्यायची आहे, हे सगळं कधी होऊ शकतं? तुम्हाला उत्साह आला पाहिजे, तुम्हाला इंटरेस्ट आला पाहिजे, तुम्हाला त्याच्यामध्ये जावं असं फिलिंग आलं पाहिजे मनातून, आतून एक फील गुड फॅक्टर जो म्हणतो आपण, तुम्हाला जर हे सगळं आतून उर उर्मी आल्यासारखं येत असेल तर ते टिकू शकतं. आणि हे केव्हा येऊ शकतं? जर तुमचं मानसिक आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही काहीतरी नवीन शिकाल. तुम्हाला काही समोर एखादं पुस्तक पडलेलं आहे, तुमची मानसिकता चांगली नसेल तर तुम्हाला ते वाचावं नाही वाटणार. तुमचं मानसिक आरोग्य म्हटलं पाहिजे की अरे काहीतरी शिकण्यासारखं ह्याच्यात मला मिळेल, थोडं चाललं पाहिजे, थोडं तरी पाहिलं पाहिजे, दररोज थोडं तरी वाचलं पाहिजे. किंवा आरोग्याच्या सवयी आहेत, व्यायाम करायचा आहे मला, फिरायला जायचं बाहेर, निसर्गाच्या सानिध्यात जायचं आहे, हे सगळे जे घटक आहेत ते तुम्हाला कधी वाटणार? जर तुमची मानसिकता चांगली असेल तरच तुम्हाला फिरायला जावं वाटणार, तुम्हाला व्यायाम करावा वाटणार, स्वतःची काळजी घ्यावी वाटणार आणि इतरांची पण काळजी घ्यावी वाटणार. म्हणजे हे सगळं जर करायचं असेल स्वतःपासून सुरुवात, बाकीच्यांच्या बाबतीमध्ये, सगळ्यांच्या बाबतीमध्ये, इव्हन मी तर म्हणतो की समाजाचं काही आणि देशाचं सुद्धा काही, या जगाचं सुद्धा जर तुमच्या मनात विचार यायचा असेल चांगलं व्हावं असा, तर आधी तुम्ही चांगले लागता, आधी तुम्ही चांगले पाहिजे, तर आधी तुमच्या मानसिकतेमध्ये चांगला बदल झालेला पाहिजे. तुमची मानसिकता मुळातच एकदम चांगली बनली पाहिजे, कधीच ती अस्थिर नाही झाली पाहिजे, निगेटिव्हमध्ये नाही गेली पाहिजे, विध्वंसक किंवा असं नकारात्मककडे नाही गेली पाहिजे. ती नेहमी सकारात्मक, विधायक आणि कन्स्ट्रक्टिव्ह याच्यात राहिली पाहिजे.
अशा प्रकारची मानसिकता ठेवली तर जीवनामध्ये काहीही अशक्य राहणार नाही. म्हणून नवीन शिकण्याची मानसिकता, नवीन काहीतरी घेण्याची, जाणण्याची मानसिकता, नवीन काहीतरी करण्याची मानसिकता ही तुमची चांगल्या मानसिक आरोग्यावरच अवलंबून आहे. तसंच आयुष्यामध्ये सगळेच प्रसंग चांगले येत नाहीत, काही आपल्या हातात पण नसणारे प्रसंग असतात. वाईट प्रसंग येतात, वाईट घटना घडतात, अचानक काहीतरी आकस्मिक काहीतरी येतं, इमर्जन्सी काहीतरी घडते, हे आपल्या हातात नाही. परंतु त्याला कशा प्रकारे तोंड द्यायचं, त्यातून कसा हिमतीनं मार्ग काढायचा, त्याच्यावर कशा प्रकारे आपण रिस्पॉन्ड करायचं, कारण ते तुमच्या हातात आहे. आणि हे तुम्ही चांगल्या प्रकारे कधी रिस्पॉन्ड करू शकाल, त्यातून कधी चांगला मार्ग काढू शकाल, त्यातून कधी तुम्हाला चांगल्या प्रकारे बाहेर निघण्याची संधी दिसेल समोर, जर तुमची मानसिकता चांगली असेल तर दिसेल. मानसिक आरोग्य चांगलं असेल तर दिसेल, नसेल तर अजिबात नाही दिसणार. तुम्ही नुसते त्या दुःखामध्ये, डिप्रेशनमध्ये जाल, डिप्रेशनमध्ये जाल. एवढ्या डिप्रेशनमध्ये जातात काही जण की सुसाईडचा विचार त्यांच्या मनात यायला लागतो, आत्महत्या करण्यापर्यंतचे विचार मनामध्ये यायला लागतात. जीवनात कसलाच रस वाटत नाही त्यांना, जगण्यात काहीच राम वाटत नाही. हे कशामुळे होतं? मानसिकता चांगली नसेल तरच होतंय. तुमचं मानसिक आरोग्य जर चांगलं, आणि हे प्रयत्नानं केलं पाहिजे चांगलं, चांगल्या सवयी हा त्याचा गुरुकिल्ली आहे. उठल्यापासून चांगल्या सवयी आणि मनातले चांगले विचार, कारण सवयी कधी येतील? विचाराने येतील. हे ठरवलं पाहिजे. मिनी हॅबिट ज्याला आपण म्हणतो किंवा the power of the habit, हे जे आहे हे महत्वाचं आहे. तुम्ही सवयी लावा, त्या सवयीमध्ये इतक्या वाजता मला हे करायचं, तितक्या वाजता ते करायचं, मी हे करणार, दररोज त्या नियमाप्रमाणे पाळलात की तुमच्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व त्याप्रमाणे घडेल, तुमचं आयुष्य त्याप्रमाणे बनेल. या लहान लहान सवयी तुम्हाला घडवतील, या लहान लहान सवयी तुम्हाला खूप मोठं करतील. मग हे मोठं जर व्हायचं असेल तर या लहान लहान सवयी ठरवलं पाहिजेत. हे ठरवण्याकरता मानसिकता आधी चांगली पाहिजे, तुमचं मानसिक आरोग्य एकदम चांगलं ठेवलं पाहिजे, प्रयत्नपूर्वक ते ठेवलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, कारण ते आपोआप नाही होणार. चांगल्या गोष्टी कधीच आपोआप होत नाहीत, त्याला खूप परिश्रम, शिस्त लागते, कॉन्सन्ट्रेशन लागतं, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, सगळं अशा प्रकारे केलं पाहिजे. तसंच तुम्हाला आयुष्यामध्ये जर आनंद घ्यायचा असेल, जे आहे ते परिस्थिती त्याच्यात आनंदी फील करायचं असेल, आतून आनंद आला पाहिजे. आणि हा आतूनचा आनंद तुम्हाला यायला, ते वाटायला, जाणवायला, आणि जिकडं पाहाल तिकडं मग आतून तुम्ही आनंदी झालात की तो आनंदाचा चष्मा तुमच्या डोळ्यावर लागला, आतून आला की तो आतून आनंदाचा चष्मा लागला, आणि मग तुम्हाला जे प्रत्येक पाहाल त्याच्याकडे ते आनंदी दिसेल, चांगलं दिसेल.
तुम्ही शुभ विचार मनातून आणलात की सगळं तुम्हाला शुभ दिसेल, चांगलं, जगातलं तुम्हाला काहीच वाईट नाही दिसणार नाही. ही परिस्थिती कशी होते? तुमच्या मनस्थितीनुसार ती बाहेरची परिस्थिती दिसायला लागते. म्हणून बाहेरची परिस्थिती चांगली दिसायची असेल तर अगोदर तुमची मनस्थिती चांगली पाहिजे, म्हणजे मानसिकता चांगली केली पाहिजे. तसंच हे जर सगळं एवढं महत्त्वाचं आहे मानसिकता, मानसिक आरोग्य, तर त्यासाठी आपल्या परीनं तर प्रयत्न केलेच पाहिजेत, परंतु गरज पडेल तिथं तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. मेंदूचे तज्ज्ञ डॉक्टर असतात त्यांचा सल्ला घेतला पाहिजे, मानसिक उपचार तज्ज्ञ असतात त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. आपण मानसिक रोगानंच आजारी पडल्यावर त्यांच्याकडे जावं असं काहीच नाही. आणि ज्या काही आता सध्या उपलब्ध सगळ्या सुविधा आहेत, नेटवर्कवर आहे तेवढे सगळी माहिती आहे, तर मानसिकता चांगली ठेवण्याकरताचं एवढं मोठं भांडार तुम्हाला मिळेल आणि ते पाहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, शोधलं पाहिजे, त्याप्रमाणे कृती करायला सुरुवात केली पाहिजे. तर हे सगळं करून मानसिकता चांगला ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि याच्यासोबत फक्त नुसती मानसिकता कधी चांगली राहत नसते, त्याला जोडून तुम्हाला आरोग्याचे जे नियम असतात, म्हणजे योग्य प्रकारचा आहार घेतला पाहिजे, संतुलित आहार, चांगल्या प्रकारचा, शाकाहारी जास्तीत जास्त हा आहार घेणं अतिशय आवश्यक आहे. नियमित व्यायाम करणं आवश्यक आहे, पाणी पुरेशा प्रमाणात पिणं आवश्यक आहे, शांत झोप तुम्हाला मिळणं अत्यंत आवश्यक आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाणं, ध्यान ध्यानधारणा करणं, मेडिटेशन करणं, मानसिकता कंट्रोल ठेवणं, हे सगळं सगळं करणं आवश्यक आहे. स्वच्छता, शांतता, मानसिकता जे आपण म्हणतो, हे सगळे घटक लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि हे सगळं लक्षात घेतलं म्हणजे मानसिकता चांगली बनेल, ती चांगल्या प्रकारे टिकून राहील. आणि मानसिक आरोग्य एकदा चांगलं झालं, तुमच्या प्रगतीला, तुमच्या यशाला कोणीही आळू शकणार नाही. तुम्ही जे पाहिजे ते, जे हवं ते साध्य करू शकाल. तर अशा प्रकारे अगोदर आपली मानसिकता चांगली करून घेऊया, मानसिक आरोग्य सांभाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.